राज्यात पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आल्यानंतर devendra fadnavis हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्यानंतर पारदर्शक प्रशासन आणि कारभार करणार असल्याचं त्यांनी सुरुवातीलाच जाहीर केलं होतं. याच पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्र्यांनी मंत्रालयातूनच आपल्या पारदर्शक कामाची सुरुवात केली आहे. मंत्र्यांकडे सध्या जे P A, P S, O S D नेमले गेले आहेत ते पाच वर्ष राहतीलच असं नाही. त्यांच्याविषयी तक्रारी आल्या आणि त्यात तथ्य आढळलं तर त्यांना मध्येच घरी बसवावं लागणार आहे. याशिवाय उसनवारी तत्वावर आपापल्या मंत्री कार्यालयात अनेकांची भरती केलेल्या मंत्र्यांना चाप बसवला जाण्याची शक्यता आहे. लोकमतचे सहयोगी संपादक यदू जोशी यांनी या संदर्भात दिलेल्या वृत्तामध्ये सीएमओचा नेमका प्लॅन काय आहे ते पाहूया. मुख्यमंत्री कार्यालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंत्र्यांच्या कार्यालयांमधील P A, P S, O S D नियुक्तीचे अधिकार हे मुख्यमंत्र्यांना आहेत. हे अधिकारी कसे वागतात, चुकीचे निर्णय घेतात का, पारदर्शक कारभारासाठी भूमिका बजावतात की नाही यावर मुख्यमंत्री कार्यालयाची बारीक नजर असेल. सातत्याने त्यांच्या कामगिरीचा आढावा घेतला जाणार आहे. जे गडबड करतील त्यांना काढले जाईल. पारदर्शक कारभार ही सरकारची टॅगलाईन असेल असं सांगण्यात आलंय. त्याचबरोबर P A, P S, O S D यांची निवडही आता वेगळ्या पद्धतीने करण्यात आली आहे. विविध मंत्र्यांकडून सुचवलेल्या नावांची छाननी करण्यात आली आहे. त्यांची विश्वासार्हता, आधीच्या नोकरीच्या ठिकाणी असलेली त्यांची प्रतिमा याबाबत बारीक सारीक तपशील मागवला गेला आहे आणि त्यानंतरच मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या नावांना मंजुरी दिली आहे, अशीही माहिती सूत्रांनी दिली. अनेक मंत्री कार्यालयांमध्ये मुख्यमंत्र्यांची नजर चुकवून मर्जीतील कर्मचाऱ्यांना उसनवारी तत्वावर आणलं गेलंय. एका मंत्र्याने दुसऱ्या मंत्र्याच्या अखत्यारीतील कर्मचारी अधिकाऱ्यांची सेवा आपल्या कार्यालयासाठी घ्यायची, पण पगार मात्र मूळ विभागातूनच निघेल अशी ही उसनवार पद्धत आहे. याच पद्धतीचा फायदा घेऊन काही मंत्र्यांनी वीस ते पंचवीस जणांना नेमलंय. त्यातील बहुतेक जण हे गडबड करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. निवृत्त अधिकाऱ्यांनाही यात घेतलंय. ही माहिती मिळाल्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाने किती जणांना उसनवारीवर नेमलं गेलंय याची यादी मागवली आहे. दरम्यान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त करत आता P S, O S D नेमण्याचे अधिकार आम्हाला नाहीत, ते मुख्यमंत्री ठरवतात असं म्हटलं होतं. त्यालाही मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय.
नेमले असं
असं आहे, पहिली गोष्ट, माणिकराव कोकाटे यांना कदाचित हे माहिती नसेल, पीएस आणि ओएसडी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही. आतापर्यंत माझ्याकडे एकशे पंचवीसच्या जवळपास नावं आली, त्यातली एकशे नऊ नावं मी क्लिअर केलेली आहेत. उर्वरित नावं मी क्लिअर केली नाहीत, कारण कुठल्या ना कुठला आरोप त्यांच्यावर आहे, कुठली ना कुठली चौकशी चाललेली आहे किंवा मंत्रालयामध्ये त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरचं आहे. कोणी नाराज झालं तरीही मी अशाला मान्यता देणार नाही.
एकूणच पारदर्शक कारभार हीच टॅगलाईन आहे हे मुख्यमंत्र्यांनी आपल्या निर्णयांमधून दाखवून दिलं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.